हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणा दोस्त मित्रांनो, मी कडापा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होण्याचे योग तयार होतात मित्रांनो. कारण तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावे, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळ कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी देखील असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग मी आजचे आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक 16 एप्रिल 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, आयन उत्तर, ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे, जे सूर्याच्या वेळी हजर होते, सूर्योदयाच्या वेळी. तेव्हा आजची अष्टमी देखील आपण करू शकता. जरा महाअभिषेक आपल्याला घ्यायचा असेल तर मंदिरामध्ये जावे लागते, दुर्गा मातेचा तो सोहळा आपल्याला मिळू शकतो. आणि कुलदेवीच्या नावाने जर आपण दुर्गा मातेवर रोजच अभिषेक घेत असाल तर मग आपल्याला जाण्याची गरज नाही. पण घरी देखील आपण षोडोपचार पूजा आज आपल्या कुलदेवीची करू शकता, कारण दुर्गा मातेला आपण आपल्या कुलदेवीच्या मध्येच पाहायचं आहे. वेगळे असे काही मूर्ती टाका आणायचे नाही मित्रांनो. सर्व देवींना आपल्याला आपल्या कुलदेवीच्या रूपातच पाहायचे आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो.
तेव्हा हा सोहळा आपण घरी देखील करू शकता. आणि विशेष म्हणजे आज मित्रांनो माता भवानी जी आहे तिचा उत्पत्ती दिन आहे. हा सोहळा जर आपल्याला मंदिरात आज सकाळच्या वेळेमध्ये मिळायला पाहिजे तर अवश्य पहा. महाभिषेक स्नानाचा सोहळा तिथे आपण हजर राहून पाहू शकता मित्रांनो. जो आपल्याला घरी करता येत नसेल तर वार मंगळवार आहे हे लक्षात घ्या. नक्षत्र मित्रांनो पुष्य नक्षत्र. उद्या पहाटे 5:16 नंतर आश्लेषा नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो धृती योग आहे. रात्री 11:16 नंतर शुभ योगाला सुरुवात होईल. करण आजचे बहुकरण आहे. दुपारी 1:25 नंतर बालव करणारा सुरुवात होईल आणि मध्यरात्री 2:15 नंतर कौलव करणारा सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी 6:22 तर सूर्यास्त सायंकाळी 6:55 असणार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या नित्य पूजेमध्ये देवपूजेत लागणारा जो संकल्प आहे तो सोडणार आहोत. तर या संकल्पासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी घ्या, थोडे अक्षत घ्या आणि एक फुल वा फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्र. हरोम शिव शिव शंभो राम प्रवर्तमान सत्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1946 प्रभादी षष्ठी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी वसंत ऋतू चैत्र मासे शुक्ल पक्षे मंगळवार वासरे पुष्य नक्षत्रे धृती योगे भव करणे अष्टमी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मिकडाप मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपेल तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा आहे की दुपारी 1:25 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला अभिषेक करून अभिषेकासाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा. या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विशेष धार्मिक सेवेचा उल्लेख अवश्य करायचा आहे, तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा जी आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचते आणि त्यांचा आशीर्वाद आपले जीवन अधिक सुखमय होते. मित्रांनो, आता मुहूर्त विभाग, यात धार्मिक विधींनी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक 18, 20, 21, 22, 26, 28 मे दिनांक 1, 2, 5. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 16, 22, 26, 28. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 21, 26 मे दिनांक 1, 3 आणि 5. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 22 मे दिनांक 1, 2, 3. गृह प्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 21, 26, 28 मे दिनांक 1, 3, 5. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 28, 29. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 18, 20, 21, 22, 26, 28 मे दिनांक 1 आणि 2. वास्तुशांती करण्यासाठी एकही मुहूर्त आता नाही मित्रांनो. भूमिपूजन व पायाभरणीसाठी देखील एकही मुहूर्त या मासामध्ये नाही. देवमूर्तीचे प्राण प्रतिष्ठा आपल्याला करायची असते, आपण आरामात करू शकता कोणत्याही देवी देवतांची. पण आपल्या देवघरात जर मूर्त्या वाढत असतील तर याचाही विचार आपण करायचा. आवश्यक असेल तर, प्रमुख देवता असेल तरच करा, कारण यावर प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर दर दिवशी आपल्याला अभिषेक करणे गरजेचे आहे. अभिषेक केला नाही तर मूर्तीमध्ये प्राण राहणार नाही मित्रांनो, निघून जाईल आणि मूर्ती ही केवळ मूर्ती शोष म्हणून राहील मित्रांनो. अशी मूर्ती आपल्या काही कामाची राहणार नाही धार्मिक दृष्ट्या. तेव्हा विचार करून करा आणि पंडितामार्फत करा. देव काळामध्ये घरी किंवा मंदिरात करू शकता, काही प्रॉब्लेम. यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक 21, 26 आणि मे दिनांक 1. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या काळात वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहिताचा संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करा, कारण आपली कुठलीही राशी ही अशुभ स्थानामध्ये येता कामा नये, तेव्हाच आपल्याला काही अडचण या विधीच्या वेळेला राहणार नाही.
मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील कोण संकट व आपत्काळातील शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिन विशेष मित्रांनो दुर्गाष्टमी आहे. मी वर आपल्याला माहिती दिलेली आहे. भवानी देवीचे उत्पत्ती दिन आज आहे मित्रांनो. नवमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. या तिथीवर जर आपले पूर्वज कोणी आपल्याला सोडून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला श्राद्ध कर्म करणं गरजेचं आहे. पंडिताच्या माध्यमातून अपराह्नकाळी आपल्या निवासस्थानी किंवा तीर्थक्षेत्री आपण करू शकता मित्रांनो. तेव्हाच आपली सेवा जी आहे पितृसेवा ही आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. अशाने आपल्या जीवनामध्ये अधिक सुख निर्माण होण्याची शक्यता राहते. अग्नी पृथ्वीवर दुपारी 1:25 पर्यंत आहे. या वेळेपर्यंत आपण नव्याने काही होम यज्ञ आपल्याला सुरू करायचे असेल तर करू शकता, पण पुढे चालून ते सुरू राहिलेले असावे, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. राहू काळ मित्रांनो सकाळी 3 ते 4:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्येही आपल्याला काही महत्वाची कामे होत नसताना दिसत असतील तर कृपा करून हा राहूचा प्रभाव असेल, आपण येथून ते काम काढून इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. शक्यता आहे आपल्याला त्यात यश प्राप्त होईल आणि राहुकाळ आपल्यासाठी योग्य नाही असे आपण समजून जावे, कारण राहू प्रत्येकाला शुभ आहे की अशुभ आहे यावरून हा काळ मध्ये मिळणारे जे फळ आहेत ते अवलंबून असतात मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड असते हे संबंधित देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि आपल्या नावे पुण्य जमा होते. पूजेचे फळ आपल्याला लवकर प्राप्त होते, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे कर्ता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा. शिवकल्याण. हरिओम. महा.